हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 TRPमध्ये highest TRP या शोने गाठलेला आहे आणि भाऊचा धक्का तर 4.5 TRP आहे. म्हणजे क्या बात आहे! इतका गाजलेला आहे हा सीझन, लोकांना इतका आवडलेला आहे. मराठी प्रेक्षकांनी हा सीझन जो आहे, 5वा सीझन, तो उचलून धरलेला आहे. आणि तरीही मग मराठी माणसावरती असा अन्याय का होतोय? मराठी प्रेक्षकांवरती असा अन्याय का होतो की जो सीझन मराठी माणसाला आवडतोय पाहायला आणि तो सीझन तुम्ही इतक्या लवकर आवरता घेताय, गुंडाळताय, काय कारण आहे याचं? म्हणजे या सीझनमधले जे कंटेस्टंट होते ते बऱ्यापैकी जे सोशल इन्फ्लुएन्सर होते ते होते की अंकिता झालं किंवा DP दादा झालं, जे आहे पॅडी दादा झाले आहे. मराठी माणसांच्या आवडते जे कंटेस्टंट होते ते होते. सूरज आहे की ज्याच्यामुळं गावाकडचे लोकंसुद्धा हा शो पाहायला लागले आहेत. सगळ्यांना या शोमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला आहे. आणि याच्यानंतर म्हणजे 50 दिवसांच्या नंतर शो जो आहे ना तो खूप हायेस्ट लेवलला जातो. खूप चांगले चांगले टास्क पाहायला मिळतात, खूप हाय लेवलचे टास्क पाहायला मिळतात. आणि एवढं असूनसुद्धा हा TRP इतका जास्त असूनसुद्धा जर हा सीझन बंद करताय तुम्ही, अजून 14 दिवसांनी जर तुम्ही ग्रँड फिनाले घेताय, म्हणजे काय रिझन आहे याच्या पाठीमागे? म्हणजे एकच कारण दिसतंय जे समोर येतंय की बाबा हिंदी biggboss सुरू होणार आहे लवकरच आणि त्यामुळं हा मराठी सीझन जो आहे तो आवरता घेतला जातोय. पण हे कारण जे आहे ते खरंच पटणारं कारण आहे का? कारण हे ॲक्सेप्टेबल रिझन आहे का? जर मराठी माणसासाठी जर तुम्ही एखादा कार्यक्रम सुरू केलेला आहे तर त्याला जर तो कार्यक्रम आवडत असेल तर तो इतक्या लवकर बंद करण्याची घाई का? का तर हिंदी सुरू होतोय? मग हा सरळ सरळ मराठी माणसावरती, मराठी प्रेक्षकांवरती अन्याय आहे. म्हणजे जसं मूवींच्या बाबतीत झालं, पिक्चरच्या बाबतीत जसं झालेलं आहे की सगळे जे थिएटर्स आहेत ते हिंदी सिनेमांनी कॅप्चर केलेले आहेत, मराठी पिक्चर्सला कुठे थिएटरसुद्धा मिळत नाही आहे. मग तशीच अवस्था आता सिरियल्सची, या कार्यक्रमांची पण होणार आहे का? की हिंदी सीझन सुरू होणार म्हणून मराठी कार्यक्रम तुम्ही बंद करताय, मग मराठी माणसांनी जायचं कुठे? आणि हा जो प्रेक्षक आहे, मराठीचा जो प्रेक्षक आहे तो हिंदी biggboss नाही जेवढं बघत. हिंदी बिग बॉसचा प्रेक्षक हा वेगळा प्रेक्षक असतो आणि मराठी बिग बॉसचा प्रेक्षक हा वेगळा आहे. म्हणजे कारण मराठी बिग बॉसची लेवल किंवा त्याची जी काय म्हणतात त्याला की त्याच्यामध्ये जे पाहायला मिळतं ते हिंदीमध्ये नाही मिळत पाहायला. म्हणजे हिंदी biggboss जो आहे तो खूप वेगळ्या लेवलचा आहे, मराठी biggboss वेगळ्या लेवलचा आहे. तर त्याचं कंपॅरिझन जे आहे ना ते कुठेच होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर हिंदी सुरू करताय आणि मराठी जर बंद करताय तर हा सरळ सरळ त्या पाहणाऱ्या प्रेक्षकांवरती अन्याय आहे. आणि उदाहरण तुम्ही जे दिलं बिग बॉसने की 2020 क्रिकेट मॅच, मग इथे मराठीलाच तुम्हाला 20-20 लागू होतं का? बाकीच्या तुमच्या हिंदी आता सीझन नवीन जो तुमचा हिंदी सीझन येणार आहे तो पण तुम्ही 20-20 करणार का? याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? तर कलर्स वाहिनीने किंवा बिग बॉसच्या या मेकर्सने या गोष्टीचा विचार करावा. मराठी प्रेक्षकांवरती असा अन्याय करू नये असं मला वाटतं. आणि त्यांनी जो ग्रँड फिनाले ठेवलेला आहे त्याचा त्यांनी परत एकदा विचार करावा, कारण हे कंटेस्टंट हे सगळ्यांना खूप आवडत होते, खूप आवडीचे कंटेस्टंट होते आणि त्यांचा गेम पाहण्यामध्ये प्रेक्षकांना अजून खरंच इंटरेस्ट आहे. तर या गोष्टीचा त्यांनी विचार करायला हवा होता, कारण प्रेक्षकांना नाराज करून तुम्ही हिंदीला TRP मिळवणार आहात का याचा पण विचार करायला हवा. आणि मला असं वाटतं या गोष्टीमध्ये खरंच किती लॉजिक आहे, कारण एखादा शो जर TRP मिळवत असेल तर उलट तो शो जो आहे तो वाढवला जातो, जास्त दिवस तो शो चालवला जातो. मग हे उलटं जे गणित यांचं चाललेलं आहे, म्हणजे कुणाच्या सुपीक डोक्यातनं या कल्पना आलेल्या आहेत खरंच मला समजत नाही, की पूर्ण विरुद्ध लॉजिकच्या विरुद्ध या गोष्टी चाललेल्या आहेत. जर एखादा शो गाजत असेल तर त्याचे दिवस वाढवले जातात, पण इथे हे दिवस कमी केले जात आहेत. तर हे मला खरंच पटत नाही आहे आणि मराठी प्रेक्षकांना सुद्धा ही गोष्ट पटणारी नाही आहे. तर या मेकर्सने याचा विचार करायला हवा असं मला वाटतं. तर चला तर मग आजच्या एपिसोडबद्दल आता आपण थोडंसं बोलूयात. आजचा एपिसोड पण याच्यामध्येच गेलेला आहे की आपण पाहिलं arabazच्या जाण्यानंतर, arabaz जो इविक्ट झाला त्याच्यानंतर जी nikkiची अवस्था होती, फुल टू ड्रामा जो होता, म्हणजे तिच्या इमोशन्स खऱ्या असतील, परंतु जे ड्रामॅटिक रूप तिने त्या सगळ्या गोष्टीला दिलं ते सगळं जे आहे ते प्रेक्षकांसाठीच होतं की बाबा arabazच्या जाण्याने तिला की जे दुःख झालेलं आहे. हा एक शो आहे आणि शोमध्ये एक कंटेस्टंट जाणार, एक येणार, हे चालूच राहणार आहे आणि प्रत्येकाला स्वतःचा गेम खेळायचा असतो. परंतु इथे त्यांचं जे इंडिपेंडंट गेम होता त्या दोघांचाही नव्हता, दोघंही एकमेकांवरती डिपेंड होते आणि त्यामुळेच जे nikkiला जो त्रास झालेला आहे त्यामुळेच झालेला आहे. कारण ती कितीही स्वतःला इंडिपेंडंट म्हणत असली तरी पण arabazच्या खांद्यावरती बंदूक ठेवूनच तिचा गेम चाललेला होता आणि arabazच्या जाण्यामुळं तिला खरंच जे आहे ती एकटी पडलेली आहे. त्यानंतर पण आपल्याला दिसलं की घरामध्ये सुद्धा ती एकटी पडलेली आहे आणि जे राणीचं साम्राज्य आहे ते हललेलं आहे असं तिला वाटतंय. तर आपण काल पाहिलं अभिजित सुद्धा तिच्या मागे जे आहे कॉफीसाठी जो फिरत होता आणि ती म्हणते की बाबा arabaz coffee घेऊन गेला आणि अभिजितला ती शेवटपर्यंत कॉफी देत नाही. शेवटी बिग बॉसलाच त्याची दया येते आणि biggboss 2 कॉफी पाठवतात आणि गार्डन एरियामध्ये त्या दोघांना ती कॉफीचा आस्वाद घेण्यासाठी जायला सांगतात. तर बिग बॉसची सुद्धा कमाल आहे की बाबा एक जोडी गेलेली आहे तर दुसरी जोडी बनवण्याच्या प्रयत्नांमध्ये biggboss आहेत. त्यानंतर biggboss जे आहेत त्यांना जे TRPबद्दल सांगतात की बाबा हायेस्ट TRP आहे वगैरे, सेलिब्रेट करतात नाचून. सगळे सदस्य खूप म्हणजे खुश आहेत, कारण आपल्यामुळे प्रेक्षकांचं जर एवढं मनोरंजन होतंय तर नॅचरली सगळेजण खुश आहेत. परंतु त्याच्यानंतर जी धक्कादायक बातमी आहे की बाबा हा सीझन आता 14 दिवसांचाच राहिलेला आहे आणि आता संपण्याच्या कदारवरती आहेत, हे ऐकून सगळेजण शॉक होतात. कारण सगळेजण जे माइंड जो आहे तो 100 दिवसांचा एक सेट करून आले होते की बाबा आपण 100 दिवस इथं राहायचं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्यांचं जे होतं माइंडसेट होता. परंतु आता ही बातमी ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. एक 6 तारखेला जो ग्रँड प्रीमियर होणार आहे किंवा फायनलचा प्रीमियर होणार आहे, तर त्यामुळे सगळेजण शॉकमध्ये आहेत. कारण गेम दाखवायचा अजून बाकी आहे. अजून खूप लोकांचे जे पैलू आहेत ना, ते पाहायचे बाकी आहेत. खरं तर arabaz गेल्यानंतर असं वाटलं होतं की खूप चांगला आता आपल्याला पाहायला मिळेल अजून गोष्टी, nikkiची वेगळी बाजू पाहायला मिळेल किंवा अभिजितची, बाकी सगळ्यांचं वेगळं वागणं पाहायला मिळेल. परंतु biggbossने हे खरंच जे आहे ना, ते खूप प्रेक्षकांची आणि सगळ्यांचीच निराशा केलेली आहे. आणि इथे biggboss जे आहे ते सगळ्याच्या सगळ्या जे कंटेस्टंट आहेत सगळ्यांना नॉमिनेट करतायत आणि सगळ्यांना एक कठीण जे आहे कसोटी त्याला ते सामना करायला सांगतायत. सगळेजण नॉमिनेट होत आहेत आणि त्याच्यानंतर 2 सदस्यांना टार्गेट करायचं आहे प्रत्येकाने पुढे जाऊन, की जे सदस्य जे आहेत ते डिसिजन मेकिंगमध्ये कमी आहेत, त्या सदस्यांना टार्गेट करायला सांगितलेलं आहे. म्हणजे ज्या सदस्यांचं ठाम मत नाही असे सदस्य 2 जे आहेत ते टार्गेट करायचे. प्रत्येकाने टीम बनवलेला आहे, team A, team B. Team एमध्ये nikki, Abhijit आहे, नंतर varsha मॅडम आहेत, सूरज आहे. टीम बीमध्ये DP दादा आहेत, जान्हवी, अंकिता आणि पॅडी दादा आहेत. तर प्रतिस्पर्धी टीममधल्या 2 सदस्यांची नावं घ्यायची आहेत. तर सर्वप्रथम आपण पाहिलं अंकिताने जे आहे ते nikkiचं नाव घेतलेलं आहे आणि दुसरं नाव घेतलेलं आहे सूरजचं. nikkiचं बरोबर आहे, ती प्रत्येक वेळी जे आहे ड्युटी करताना प्रत्येक वेळी गोंधळ घालते आणि कुठेही तिचं ठाम मत नसतं. तिच्या मनाप्रमाणे, तिच्या मूडप्रमाणे ती जी आहे ती वागत असते. तिची कामं पण तिच्या मूडप्रमाणेच असतात असं अंकिता सांगते. सूरजबाबत जर सांगायचं म्हटलं तर निर्णय क्षमता त्याला नाही आहे किंवा तो मत मांडू शकत नाही आहे, त्याला तेवढी समज नाही आहे. आणि अंकिताचं म्हणणं जरी बरोबर असलं सूरजच्या बाबतीत तरी पण प्रेक्षकांचा तो आवडता कंटेस्टंट आहे हे विसरून चालणार नाही. सेकंड जे आहे ते वर्षाताईंचं जे आहे, वर्षाताई समोर येतात आणि वर्षाताई खरंच म्हणजे एक आदरणीय व्यक्तिमत्व जे वर्षाताईंचं आहे, परंतु वर्षाताईंनी का असा घोळ घातलेला आहे, ज्या टीमला त्यांच्याबद्दल इतका रिस्पेक्ट होता, म्हणजे DP दादा असू दे, पॅडी दादा असू दे, अंकिता असू दे, किती रिस्पेक्टफुल त्यांनी त्यांना वागवलं वर्षाताईंना इथे. म्हणजे तुम्ही कल्पना पण करू शकत नाही, जर हे लोक इथं नसते तर वर्षाताईंबरोबर कितीतरी अजून गोष्टी झाल्या असत्या. म्हणजे nikki सारखे, arabaz जर सगळे लोक असते तर वर्षाताईंना इथं राहणं मुश्किल झालं असतं, त्यांना लवकरच इथनं घर सोडावं लागलं असतं. परंतु पॅडी दादा आहेत किंवा अंकिता आहेत, अभिजित आहेत, या लोकांनी वर्षाताईंना खूप सावरून घेतलंय, खूप सपोर्ट दिलेला आहे. तरीसुद्धा वर्षाताईंनी त्यांच्याविरुद्धच जे घेतलेलं आहे शस्त्र ते खरंच पटण्यासारखं नाहीये. DP दादांचं नाव घेतलेलं आहे त्यांनी आणि पॅडी दादांचं अक्षरशः खूप रिस्पेक्टफुल त्यांना, म्हणजे वर्षाताईंबरोबर इतका रिस्पेक्ट त्यांना होता पॅडी दादांना. तर वर्षाताईंनी मला खरंच कळत नाही हा का घोळ घातलेला आहे. आणि रिझन पण त्यांनी जे दिलेलं आहे, DP दादांचं म्हटलंय की अघळपघळ बोलतोय किंवा गोंधळ घालतो वगैरे जे बंधनात असताना. पॅडी दादांचं भांडी पुसण्यावरनं त्यांनी सांगितलं की आधी भांडी पुसतो म्हटला, नंतर नाही म्हटला. उलट ते प्यारीदादा म्हणतात की तुम्हाला खरंच ह्या गोष्टी आठवत आहेत का? कारण तुम्ही मिक्स करतायत. म्हणजे वर्षाताईंना खरंच फक्त सांगायचं म्हणून काहीतरी कारण सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांच्या कॅप्टन्सीमध्ये nikkiने जे गोंधळ घातला, nikkiने किती त्यांना त्रास दिला, म्हणजे या गोष्टी ते विसरलेत का? arabazने सुद्धा किती घोळ घातलेला होता. ह्या सगळ्या गोष्टी वर्षाताई विसरून त्यांच्याच टीमला ते टार्गेट करतायत, याचं खरंच खूप आश्चर्य वाटतंय वर्षाताई. नंतर येते DP दादा. DP दादा जे आहे ते वर्षाताईंचं नाव घेत आहेत आणि nikkiचं नाव घेत आहेत. वर्षाताई ज्या पलटतायत प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यांच्या मुद्द्यांवरती ठाम नाही आहेत आणि त्यांना प्रत्येक वेळी गेम समजावून सांगितलेला आहे, तरीसुद्धा त्यांचा सहभाग नाही आहे किंवा रणनीतीमध्ये त्यांचा सहभाग नाही आहे. nikkiचं जे आहे सेम ड्युटीवरती त्याचं जे आहे की कुठेही तिचं स्टँड नाही आहे असं DP दादा सांगतायत. अभिजितने जान्हवीचं नाव घेतलेलं आहे की जान्हवी जी आहे ती एक हरवलेली व्यक्ती आहे असं अभिजितचं म्हणणं आहे. आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेल की अजून कुठले सदस्य कुणाचं नाव घेत आहेत. nikkiला बऱ्याच जणांनी टार्गेट केलेला आहे, कारण nikkiचा जो गेम होता तो arabaz गेल्याच्या नंतर कसा आहे हे सगळ्यांना बघायचं आहे, प्रेक्षकांना पण पाहायचं होतं, परंतु प्रेक्षकांची आणि सदस्यांची सगळ्यांचीच निराशा biggbossने केली असं मला वाटतंय. तर पाहूयात आता 14 दिवसांमध्ये आपल्याला किती एक चांगला गेम पाहायला मिळतोय, एक हॅपी एंडिंग किंवा म्हणतात ना शॉर्ट अँड स्वीट तसं काहीतरी पाहायला मिळालं आणि एक उत्सुकता ताणून धरून एक छान गेम जर आपल्याला पाहायला मिळाला तर वेल अँड गुड आहे. परंतु तरी पण अपेक्षा ज्या होत्या त्या खरंच जास्तीच्या होत्या, 100 दिवसांच्या अपेक्षा होत्या त्या खरंच धुळीस मिळालेल्या आहेत आणि एक नाराज प्रेक्षक जे आहे तो हा biggboss marathi जो आहे तो सोडून जाणार आहे इथे. तर असा हा आजचा एपिसोड होता. तर तुम्हाला जर आवडला असेल एपिसोड, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.